तर कामगार नोंदणीचे फॉर्म भरणे सुरू आहे मित्रांनो. खूप साऱ्या फायदे आहेत याचे. बांधकाम कामगार नोंदणी अर्ज याच्यासाठी फॉर्म भरणे सुरू आहे. तर हा अर्जाचा नमुना आहे, तर लक्ष द्या. अशा पद्धतीचा फॉर्म तुम्हाला विकत घेणे जवळच्या झेरॉक्स सेंटर किंवा कॅफेमध्ये मिळून जाईल. याच्यामध्ये व्यवस्थित आपली माहिती भरा, याच्यामध्ये फोटो वगैरे लावा, ठीक आहे. आपला पत्ता, राशन कार्ड क्रमांक, ठेकेदार, विकासक सध्या त्याचं नाव वगैरे पूर्ण, ठीक आहे. तर ह्या गोष्टी भरा. कुटुंबातील सदस्याचे नाव, बँकेचे नाव वगैरे सगळ्या गोष्टी भरा. दिनांक, ठिकाण, अर्जदाराची सही, अंगठा, ठीक आहे. आणि याच्यामधून काय काय आहे ते टिक करा. 90 दिवसाचा काम केल्याचा प्रमाणपत्र, ग्रामसेवक, मालक, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टर याचा आवश्यक आहे. नोंदणी अधिकारीची सही याच्यामध्ये, ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीचा हा फॉर्म आहे. 18 ते, ठीक आहे, 18 ते 60 वयोगटातील कामगार नोंदणी करू शकतात. नोंदणीकरिता फी एकदाच मासिक वर्गणी एकापर्यंत 5 वर्षाकरता 60 रुपये जमा करणे आवश्यक आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीचे फॉर्म्स भरणे सुरू झालेले आहेत. याच्यामध्ये खूप सारे बघा, कामाचे स्वरूप खूप सारे आहेत त्याच्यामध्ये. वीटभट्टी कामगार, सेंटरिंग, खोदकाम, वीज मदतनीस, फिटर, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आल्या. रोड सफाई करणे, फोडणे, गटार काम करणे, ठीक आहे. याच्यामध्ये कोणत्याही कामाचा उल्लेख करू शकता तुम्ही डायरेक्टली, ठीक आहे. याच्यानंतर 90 दिवसाचा प्रमाणपत्र कशा पद्धतीचा असतो तो लक्षात घ्या मित्रांनो. आणि सोबतच तुम्हाला आधार कार्ड जोडणे आहे, स्वघोषणापत्र जोडणे आहे. स्वघोषणापत्र एक हा कागदाचा साधा फॉर्मॅट आहे, त्याच्यामध्ये वरील माहिती सत्य आहे एवढा लिहिला आहे. आणि दुसरी गोष्ट की वरील माहिती सत्य आहे, ठीक आहे. आणि आधारचा मी पुरेपूर माहिती फेच करण्यासाठी मी संमती देत आहे, असा एक फॉर्म आहे, ठीक आहे. तो एक सोबतच मिळते अर्जाचा, काही विषय नाही, नवीन गोष्ट नाही, मराठीतच आहे, साधा फॉर्म आहे, सही वगैरे मारणे. आणि 90 दिवसाचा प्रमाणपत्र कशा पद्धतीचा असतो त्याची माहिती देतो, ते सुद्धा बघा. बांधकाम ठेकेदाराचे विकास कामाचे बांधकाम कामगारास मागील वर्षात 90 दिवस किंवा अधिक काम केल्याचे प्रमाणपत्र. बघा, जावक क्रमांक, जावक दिनांक वगैरे याच्यामध्ये लिहिला जाईल, ठीक आहे. ग्रामपंचायत, ग्रामसेवक वगैरे जे काही आहे, पासपोर्ट फोटो, नियोक्त्यामार्फत साक्षांकित, ठेकेदाराचा विकास कामाचा तपशील, काय केले, कोणते काम केले, नोंदणी क्रमांक वगैरे, जिल्हा तुमचा, पत्ता, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये लिहा लागतील. बांधकाम कामगाराचा पत्ता, स्वतःचं नाव, तालुका, संपर्क क्रमांक, मोबाईल क्रमांक, कामाचे दिवस वगैरे सर्व बरोबर व्यवस्थित लिहा. सध्याचं ठिकाण वगैरे लिहा. नियुक्ताचा, ठेकेदाराचा, विकासाचा कामाचा सही शिक्का, कॉन्ट्रॅक्टरची साईन शिक्का, नाव वगैरे सगळं याच्यामध्ये राहील पूर्ण, ठीक आहे. तर अशा पद्धतीची सर्व व्यवस्थित माहिती घेऊन जाऊन BOCW, ठीक आहे, कामगार नोंदणी म्हणून सर्च करा, त्याच्यामध्ये आहे, वेबसाईट येऊन जाईल फर्स्टमध्ये आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित नोंदणी करा. त्याच्यानंतर जवळच्या जिल्हा याच्यामध्ये जाऊन भेट द्या कामगार विभागात. ठीक आहे, संबंधित नगरपंचायतमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा याची सविस्तर माहिती तुम्ही जाऊन विचारू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीनं आहे. आणि सोबत राशन कार्ड, आपला आधार कार्ड आहे, अर्ज आहे मुख्य, फोटो आहे पासपोर्ट. ठीक आहे, अशा पद्धतीच्या काही गोष्टी. आणि टोकन नंबर जो तयार होतो 7-8 अंकी राहते, तो सोबत ठेवा आणि हे जाऊन सबमिट करा. ठीक आहे, जे काही आहे तुम्हाला लाभ सविस्तर माहिती भेटून जाईल. आणि असेच धमाकेदार व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.